घरातील अनेक कामं करण्यासाठी अनेक यंत्र बाजारात आपल्याला पाहायला मिळतात. मात्र घरातील अशीही कामं आहेत जे महिला वर्ग स्वतः करतात, ती म्हणजे कपडे धुणे. आपण गावी गेल्यानंतर घराबाहेरील अंगणात कपडे धुतो, तर कधी नदीकाठी कपडे धुताना अनेक महिलांना पाहिलं असेल. मात्र या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत महिला चक्क भर रस्त्यात बकेटमधून कपडे काढून फाउंटनच्या पाण्यानं कपडे धुत आहे. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवरील मराठी कॉमेडी कट्टा या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओ नेमका कधीचा आहे हे मात्र समजू शकलेलं नाही, मात्र सध्या जोरदार व्हायरल होतोय. व्हिडिओला आतापर्यंत हजारोच्या घरात लाईक्स आणि अजूनही लाखोच्या घरात व्ह्यूज मिळत आहेत. व्हिडिओ पाहताच प्रत्येक नेटकऱ्यांच्या पसंतीस आलेला आहे. व्हिडिओ कोणताही असो, त्या व्हिडिओवर प्रतिक्रिया येतातच. मग याही व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया आल्यात. त्यातील पहिल्या युजर्सनी कमेंट बॉक्समध्ये लिहिलंय, अरे देवा, आता हे पाहायचं बाकी होतं.